नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. So आज आहे गुढीपाडवा आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवाकडे एकच प्रार्थना करेन की सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ, सुख येवो आणि सगळेजण आनंदी राहो, ही देवाकडे प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, आज आहे सुट्टी आहे मला. सो तुम्ही इकडे बघत असाल की निलेश कुठेतरी बाहेर देशात आहे काय? तर निलेश कुठे बाहेर देशात नाही आहे, महाराष्ट्रातच आहे. तिकडे रायगडला आहे. इकडे रस्ते बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की किती छान रस्ते आहेत, कारण असे छान रस्ते आपण फक्त ड्रोन शूट करतात ना, किंवा मग बाहेरच्या देशामधला एखादा व्ह्यू आपण बघतो, त्या व्ह्यूमध्ये असे रस्ते दिसतात. हे बघा किती छान रस्ते आहेत. तर हा पूर्ण सिमेंटचे रस्ते आहेत. सो असं वाटतं की आपण कुठेतरी बाहेरच्या देशात, तर असं काही बाहेरच्या देशात वगैरे नाही आहे, रायगडमध्येच आहे. रायगडमध्ये मी आता हा श्रीवर्धन रोड आहे, सो त्या रोडवर उभा आहे मी. सो मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की आज गुढीपाडवा आणि त्याच्यानिमित्त तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि त्या शुभेच्छा देऊन झालेल्या आहेत. आणि तुम्ही बोलत असाल की आपल्या चॅनलवर तुम्हाला काय बघायला मिळेल, तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला छोटे डान्स आणि छोटे कॉमेडी करण्याचा प्रयत्न असतो आपला आणि रेसिपीज. तर मित्रांनो, हे का दाखवतो मी, आपल्या चॅनलचा उद्देश काय आहे किंवा हेतू काय आहे, तर त्यामागचा एकच हेतू आहे की माझे छंद मी जोपासणार आहे. कारण आज जवळजवळ खूप वर्ष झाली त्या छंदांपासून खूप लांब होतो मी आणि तेव्हा टाईम भेटत नव्हता. आणि आत्ता देवाच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे. जॉब पण लागलेला आहे. जॉब कुठला आहे तो मी तुम्हाला सांगेनच. मग आत्ता मी काय करतो तर छंद जोपासतोय. छंद जोपासतोय म्हणजे काय, तर मला आवड आहे, जेवण बनवण्याची आवड आहे किंवा मग डान्स पण करण्याची आवड होती. लहानपणापासून आवड होती मला, शाळेत असल्यापासून. मी दुसरीला होतो. दुसरीला असताना मी नाटक केलेलं. तुम्हाला आठवत असेल, दुसरीच्या गोष्टीच्या पुस्तकामध्ये एक गोष्ट होती. एक राजा असतो आणि एक उंदीर असतो. त्या उंदराला एक कपडा मिळतो, त्याची तो टोपी शिवतो आणि तो मग राजाला असं वाटतं की त्या उंदराची टोपी माझ्यापेक्षा खूप छान आहे आणि मग तो राजा असतो तो त्याची टोपी हिसकावून घेतो. तर ते नाटक केलेलं मी आणि त्याच्यामध्ये माझा उंदराचा रोल होता आणि त्या नाटकाला फर्स्ट प्राईज मिळालेलं होतं. मग तेव्हापासून मग ते सर वगैरे होते, तेव्हापासून एक आवड निर्माण झाली की आपण पण म्हणजे एवढं मोठं काय कलाकार वगैरे नाही, पण आपण एक प्रयत्न करू शकतो. सो आता मला टाईम भेटला आहे, तर मी त्या टायमाचा चांगला सदुपयोग करणार आहे. आणि मी माझे मेमरीज हे जे आता आपण मी हे जे करणार ते सगळं याच्यामध्ये आपला यूट्यूबमध्ये ना रेकॉर्ड होत राहणार. मग मी ते काय करणार, ते रेकॉर्ड झाल्यानंतर जसं जसं आपलं एज वाढतं, जसं जसं आपलं एज वाढतं त्या एजनुसार मग आपण स्वतःला कम्पेअर करतो की आपण 20 वर्षाचं असताना कसं दिसत होतो. जेव्हा आपण एखादा फोटो बघतो, 5 वर्षापूर्वीचा एखादा फोटो बघतो आणि फोटो बघितल्यानंतर आपण बघतो, अरे तेव्हा मी असा दिसायचो, आता मी कसा दिसतो आहे. मग तो जो आनंद मिळतो ना, किंवा जे मग ते कम्पॅरिझन करायला भेटतं ना, ते खूप वेगळं. कारण ह्याच्यापूर्वी कसं अशी साधनं नव्हती. जेव्हा मग पूर्वी आता मी लहान होतो तेव्हा म्हणजे असे फोटो सेशन होत नव्हते. मग आता लहानपणीचा तर माझा एक पण फोटो नाही आहे. सो आता मी स्वतःला ना ह्या यूट्यूबच्या याच्यामध्ये ना रेकॉर्ड करून ठेवणार आणि नंतर हळूहळू ते काय नंतर बघता येईल. सो तो जो आनंद असतो ना तो मला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी हा मी चॅनल ओपन केलेला आहे. आणि खरंच सांगतो की आपला छंद जोपासा, कारण कसं आहे ना, क्रिकेटच्या इनिंगमध्ये तुम्हाला माहीत असेल, क्रिकेटची इनिंगमध्ये एखादा प्लेअर आऊट झाला ना तर तो थेट कुठे जातो? पवेलियनमध्ये जातो, बरोबर. पण त्याला परत संधी मिळते. पण आपल्या आयुष्यामध्ये एकच इनिंग असते आणि ती जर इनिंग आपण आऊट झालो ना तर आपण थेट कुठे जातो? फोटोमध्ये. मग म्हणून मी सांगतो की प्रत्येकाने आपले छंद जोपासा आणि जोपासलेच पाहिजेत, कारण स्वतःसाठी जगा. कारण कसं असतं ना, मग त्या जिम्मेदाऱ्या वाढत जातात, लग्न होतं, मग बायकोची जिम्मेदारी, आईवडिलांची जिम्मेदारी, मग सगळे जे फॅमिली मेंबर असतात, भाऊ असतो, बहीण असते, तर सगळ्यांची जिम्मेदारी म्हणजे घ्यावी लागते आपल्याला. मग त्याच्यामध्ये काय होतं की आपण दबले जातो आणि मग आपले छंद असतात किंवा मग आपल्याला अजून काहीतरी वेगळं करायचं असतं. मग ते कसं आपल्याकडून हळू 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 सुटत जातं आणि नंतर आपल्याला वाटतं की आपण स्वतःसाठी काय केलं. म्हणून हे एक मी स्वतःसाठी म्हणून एक छंद जोपासतो आणि ते रेकॉर्ड करतो मी यूट्यूबमध्ये आणि मी हे नंतर बघणार आहे किंवा मग माझे फॅमिली मेंबर बघणार की मग हा कसा होता आधी, आता कसा दिसतोय. तर हे सगळं मी त्याच्यासाठी हा चॅनल काढला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर केले तरी चालेल. बाकी माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येकाने छंद जोपासले पाहिजेत. छंद खूप चांगले असतात आणि ते स्वतःसाठी असतात, तर ते छंद चांगले असतात, ते जोपासायचे असतात आणि प्रत्येकाने जोपासावे असं माझं प्रामाणिक मत आहे. सो पुन्हा एकदा मी तुम्हाला हा बघा इकडचा एक व्ह्यू दाखवतो. छान रस्ते पण छान आहेत इकडे.
म्हणजे इकडे जी झाडं आता जंगल दिसतात ना इकडे, हे जंगल आहे ना, हे जंगल नाही आहे, तर त्याच्यामध्ये ते आंब्याची झाडं आणि काजूची झाडं. आता इकडे हे करवंदीची झाडं वगैरे आहेत काय हे नाही, पण त्या साईडला पूर्ण आहेत ना आंबे, काजू. इकडे तुम्ही बघितलं ना कोकणामध्ये, तर आंबे आणि काजूच तुम्हाला बघायला जास्त मिळणार. तुम्हाला तर माहीत आहे, आंबा म्हटल्यानंतर कोकण, तर मग इकडे तुम्हाला आंबे वगैरे बघायला मिळणार. सो हा एक पूल आहे छोटासा. सो मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला आता मला जसा वेळ मिळणार, मला जसा वेळ मिळेल, मला सुट्टी असेल, मी काय जॉब करतो ते पण मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आणि तो जॉब मी कसा मिळवला आणि किती दिवस थांबावं लागलं त्याच्यासाठी, काय काय करावं लागलं, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण माझे अनुभव आहेत ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. सो मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि I hope की तुम्ही पण आपले छंद जोपासाल अशी आशा बाळगतो. आणि मी आता इथे थांबतो, कारण तुम्हाला खूप बोर करणार नाही. पण एक मित्रांनो, एक किस्सा सांगतोय तुम्हाला लहानपणीचा. लहानपणी कसं गावाला ना हे पेप्सीवाला यायचा, पेप्सीवाला भैया यायचा, आईस्क्रीमवाला यायचा. आईस्क्रीम तर नव्हतंच आपलं, ते आईस्क्रीम काय असतं ते माहिती नव्हतं पहिलं, पेप्सी असायची. मग असंच भैया आला, त्याने टिंग टिंग वाजवलं आणि मग मी मोठ्याने आलं, "ए भैया थांबो थांबो थांबो, उधर ही थांबो." म्हणजे आपली त्यावेळची हिंदी कशी होती, "भैया थांबो, घेणे का है." <laughs> तर असं असतं, म्हणजे खूप गमतीशीर असे किस्से असतात. सो ते आपण अशा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा असं शेअर करू शकतो. किंवा मग तुम्हाला जो छंद आहे किंवा मग कुठल्या गोष्टी तुम्हाला एखादा अभ्यासाचा छंद असेल तर तो पण जोपासला पाहिजे. वाचनाचा छंद असेल तर एवढ्या सगळे कादंबऱ्या आहेत, खूप सारे म्हणजे पुस्तकं आहेत, चांगले चांगले बुक्स आहेत, सो ते तुम्ही वाचू शकता. सो I hope की तुम्ही पण तुमचे छंद जोपासणार आणि फुल हॅप्पी राहा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.